शेकडो विद्यार्थी व शेकडो पालकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या समर्थ कोचिंग क्लासचे आता नव्या रूपात, नव्या ढंगात निर्माण केलेल्या शिवकृपा मंगल कार्यालय येथे शानदार उद्घाटन. तज्ज्ञ शिक्षक अमोलजी मतकर व तज्ज्ञ शिक्षिका सौ अर्चना मतकर यांनी गेल्या दहा वर्षापासून जपलेली परंपरा पुढे सुरू ठेवली. डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे, डॉक्टर सवारुणताई बर्गे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, नगरसेवक सागरभाऊ विरकर व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत झाला शानदार उद्घाटन सोहळा. अनुभवी तज्ज्ञ शिक्षक अमोल मतकर, अर्चना मतकर, शिवांजली कोटावळे यांनी पाचवी ते दहावी English, semi English, C B S E पॅटर्नमधील English, maths, science आणि सी बी एस ई पॅटर्नमधील ई एस एस टी या विषयांवर क्लास घेत असतात. त्याचे शानदार उद्घाटन आज मेन रोडवरील शिवकृपा मंगल कार्यालय येथे डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापून झाले. यावेळी कार्यक्रमास डॉक्टर सौ अरुणाताई बर्गे यांनी भेट दिली. कार्यक्रमावेळी प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुल प्रकाश बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंतप्पा पवार, नगरसेवक सागरभाऊ विरकर, नगराध्यक्षा दीपालीताई बर्गे, श्यामल शिंदे, सुवर्णा फडतरे, प्राथमिक शिक्षक बँकेचे चेअरमन नवनाथ जाधव, लिंगायत समाजाचे अध्यक्ष वैभव उंबरदंड, koregaon बाजार समितीचे संचालक सुनील निदान, भारतीय आयुर्विमा महामंडळाचे विकास अधिकारी महेश कुमार डोईफोडे व मतकर व कोटावळे कुटुंबियाचे हितचिंतक व मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता. प्रथमतः माता सरस्वती व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून सर्वांनी अभिवादन केले. त्यानंतर राहुल प्रकाश बर्गे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमात सुरुवात करण्यात आली. आलेल्या मान्यवरांचे मतकर कुटुंबियांतर्फे स्वागत करण्यात आले. तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक, प्रत्येक विद्यार्थ्याचा अभ्यासात चढता आलेख, पालकांना दरमहा रिपोर्ट, अतिशय अभ्यासपूर्ण वातावरण यामुळे समर्थ कोचिंग क्लासेसचे विद्यार्थी दिवसेंदिवस अभ्यासात प्रगती करून चांगले मार्क मिळवतात. यामुळेच हजारो पालकांचा विश्वास समर्थ कोचिंग क्लासेसवर आहे. यावेळी मनोगतात बोलताना डॉक्टर सौ अरुणताई बर्गे म्हणाल्या की, मतकर कुटुंबियाचे आमचे जिव्हाळ्याचे संबंध असून हे माझ्या लेक व जावयाप्रमाणे आहेत. त्यांच्या प्रचंड ज्ञानाचा निश्चितच शेकडो विद्यार्थ्यांना लाभ झाला असून विद्यार्थ्यांची प्रगती पालकांच्या चेहऱ्यावर आनंद आहे त्यावरून दिसून येत आहे. तरी जास्तीत जास्त पालकांनी समर्थ कोचिंग क्लासेसला आपले मुले घालून विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती घडवून आणावी.
म्हणजे समर्थ क्लासेस उद्घाटन मिस आणि मिस यांच्या संकल्पनेतनं साकार हे समर्थ क्लासेस अगदी यशाची परंपरा असलेले क्लासेस आहे. अगदी छोटेखानी पहिल्यांदा सुरुवात होती या क्लासेसची, परंतु याची मुहूर्तमेढ रोवली आणि आज दिनांक चौदा एप्रिल या या क्लासेसचं उद्घाटन ठिकाणी उपस्थित असणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार दादा शिंदे साहेब यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर प्रिया महेश शिंदे यांचं आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करू. तसेच कोरेगाव नगरीच्या नगरपंचायतच्या अध्यक्षा आपल्या खऱ्या दीपालीताई बर्गे यांचंही टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष ज्यांच्या कार्यातनं कोरेगाव खऱ्या अर्थानं वेगवेगळी कामं पाहिजे ते आदरणीय आमचे मार्गदर्शक राजाभाऊ बर्गे हे आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. ज्यांच्या मार्गदर्शनानं खऱ्या अर्थानं कोरेगावची विविध विकास कामं एका उंचीवरती निघाले ते आमदार महेश शिंदे साहेब यांचे कार्यकर्ते, जिल्हा समितीचे सदस्य मित्र आदरणीय राहुल दादा बर्गे या ठिकाणी स्वागत आहे. खऱ्या अर्थाचे नगर खऱ्या अर्थानं प्रभागाचं उज्ज्वल यश आदरणीय सागर दादा विरकर यांचे जोरदार स्वागत करूया. कोरेगाव नगरपंचायतचे नगरसेवक ज्यांच्या राहुल दादा आहेत, कोरेगाव नगरीचे उपाध्यक्ष आहेत, असे राहुल दादा बर्गे यांचे ठिकाणी स्वागत आहे. तसेच कोरेगाव त्यांचे या ठिकाणी स्वागत आहे. खऱ्या ठिकाणी साहेब आहेत त्यांचे या ठिकाणी स्वागत आहे, त्यांचेही टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. महालक्ष्मी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गजानन भोसले ही या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वच मान्यवरांचे या ठिकाणी आणि मी मान्यवरांना विनंती करणार की आपण दीपक प्रज्वलन.
मॅडम पलीकडून.
सागराला साथ असते पाण्याची, बागेला शोभे फुला, तशीच आणि शोभा आज वाढवली आमच्या प्रमुख अतिथी, पालक, विद्यार्थी आणि मान्यवरांनी. आजच्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमास उपस्थित असणारे व्यासपीठावरील मान्यवर, आमचे प्रिय विद्यार्थी, पालक, प्रथ यांचं मी प्रथमतः स्वागत करते आणि माता सरस्वती व या अखंड भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून माझ्या छोट्याशा मनोगताला करते. खरं तर आज हा सोहळा पार पडतो आहे, परंतु समर्थ कोचिंग क्लासेस हा सन दोन हजार चौदा पासूनच अस्तित्वात आहे. आजचे हे वर्ष क्लासचे अकरावे वर्ष आहे. यापूर्वी सुरुवातीला हा क्लास अमोल मतकर सर तेव्हापासून घेत आहेत, दोन हजार चौदा पासून. त्यावेळी फक्त सातवी इयत्तेपर्यंत हा क्लास होता. त्यानंतर आताची असणारी दहावीची बॅच यांच्याकडून आम्हाला मिळत गेली. ते इतर कोणत्याही जायला तयारच नाहीये, तुम्ही कंटिन्यू केलं पाहिजे असं त्यांच्या आग्रहापोटी आम्ही आज इयत्ता दहा बॅच सुरू करत आहोत आणि त्याचबरोबर इथवर केलेल्या हट्टामुळे हा प्रवास आमचा शक्य झालेला आहे. गेले दोन वर्ष ढवळे मॅडम आणि मी स्वतः व अमोल सर या क्लासची धुरा सांभाळत आहे, पण खऱ्या अर्थानं त्यांचे स्वप्न आता साकारले गेले आहे. लर्न टुडे लीड टुमारो हे आमचे ब्रीदवाक्य आहे. उत्तम पिढी घडविणे, त्यांचे त्यांना चांगले संस्कार देणे, तसेच ज्ञानात त्यांच्या तिच्या कक्षा उंचावणे हे ध्येय आहे. आणि आम्हाला खात्री आहे, आमच्या इथे घडणारा प्रत्येक विद्यार्थी भविष्यात यशस्वीच ठरणार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करीत आहोत. यामध्ये आम्हाला साथ लाभली आहे अजून एका शिक्षक, ते म्हणजे आमचे सायन्सचे teacher mister Somnath Jadhav sir यांची देखील. आम्ही सगळे मिळून विद्यार्थ्यांच्या व पालकांच्या आशेवर ठाम उतरू विश्वास आमच्या मनात आहे. विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक वरती टॉपिक वाईज टेस्ट आणतो. तसे एका महिन्यात जेवढा अभ्यासक्रम पुढील त्यावर आधारित वेळ लावून इंग्लिश, मॅथ्स या विषयांची टेस्ट देखील घेतो. आम्ही या क्लासेसमध्ये दहावीचे सेमी इंग्लिश, सीबीएसई या माझ्या विद्यार्थ्यांना होतो. तसेच पाचवी व आठवीच्या स्कॉलरशिप बॅचेसही कंडक्ट करतो. आमचे शिक्षक हे अनुभवी आहेत, तसेच तज्ज्ञ देखील आहेत. विद्यार्थ्यांना जादा करून घेण्याची घेण्यासाठी वाटतंय त्यांना त्यांचा जादा सराव जातो, त्यांना जादा वेळ दिला जातो. पालक सभा घेतल्या जातात. स्पेशली विद्यार्थी, पालक, शिक्षक अशी सभा देखील घेतली जाते. वैयक्तिक विद्यार्थ्यांची सुद्धा सभा जाते. त्यामध्ये विद्यार्थ्यांच्या प्रगतीविषयी चर्चा केली जाते. तसेच विद्यार्थ्यांना पुढच्या वाटचालीसाठी देखील मार्गदर्शन केले जाते. Guest lecture.
आम्ही अरेंज करतो विद्यार्थ्यांसाठी. तसेच विद्यार्थ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून शाळेच्या वेळापत्रकानुसार त्यांच्या क्लासेसच्याही वेळा बदलल्या जातात. विद्यार्थी रोज आहे का नाही हे पालकांना समजण्यासाठी रोज क्लासच्या ग्रुपवरती त्यांचा रिपोर्ट रिपोर्ट पाठवला जातो. तसेच रोज प्रत्येक विषयाचा अभ्यास देखील ग्रुपवरती केला जातो, जेणेकरून पालक सुद्धा क्लासेसमध्ये नक्की काय सुरू आहे हे यावं. त्यासाठी आमच्या इथे येणारा प्रत्येक विद्यार्थी हा मोकळ्या वातावरणातच शिकतो. काही वर्षांपूर्वी आम्ही हे एक छोटेसे रोपटे लावले होते. आज या रोपट्याचे रूपांतर झाडात झाले आहे आणि या झाडाला लागलेल्या कळ्या उमलताना पाहून अतिशय आनंद होत आहे. आणि आम्हा सर्वांना ही खात्री आहे की जसे रोपट्याचे झाड झाले तसेच या झाडाचा देखील होण्यास वेळ लागणार नाही. त्याचबरोबर आमची खरी संपत्ती म्हणजे आमचे लाडके विद्यार्थी. आम्हाला इथपर्यंत पोहोचवणारे तेच खरे आमचे प्रेरणादायी स्रोत आहे स्रोत आहेत. गुरु किंवा शिक्षक गुरु किंवा शिक्षक हे विद्यार्थी घडवत असतात. घडवता घडवता अनेक पिढ्या घडवून जातात. विद्यार्थी मात्र शिखरावर पोहोचलेला असतो आणि शिक्षक मात्र त्याच ठिकाणी राहिलेला असतो. पण जेव्हा त्याची नजर त्या शिखरावरती जाते तेव्हा तिथे या शिखरावर तो त्या शिखर बघत नाही तर त्या विद्यार्थ्याकडे बघतो आणि त्या तो विद्यार्थी त्या शिखरावरती पोहोचलेला आहे हे पाहून त्याचा ऊर अभिमानाने भरून येतो आणि त्यावेळेस त्याला खरी गुरुदक्षिणा मिळते. आमचे विद्यार्थी अशाच पद्धतीनं या शिखरं गाठत राहत अशा इच्छा आजच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी करते. माझे छोटेसे दोन शब्द आणि संपवते.
समोर.
अरुणाताई बर्गे. म्हणजे एका कार्यक्रमाला दोघींनी हजेरी लावली, ही समर्थ क्लासेसचं खऱ्या अर्थाने यश आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आणि आणि आत्मीयता आहे.
जावळ्यांच्या क्लासेसचा शुभारंभ आहे. तिला स्वीटी म्हणते मी. अगदी माझ्या हातावर लहानाची मोठी झाली आहे. डिलिव्हरी सुद्धा तिच्या आईची मी केली आहे. माझ्या मैत्रिणीची मुलगी आहे ती. त्याच्या व्यतिरिक्त फॅमिली मेंबर म्हणून सोडा, पण त्याच्या व्यतिरिक्त अतिशय उमदं व्यक्तिमत्व आहे सर. आणि सरांचा व्यासंग खूप चांगला आहे. स्वीटीचं म्हणाल तर तिनं बी एड केलं आहे, एम ए बी एड केलं आहे. आणि त्यानंतर न- मला मेडिकल कॉलेजला काही नॉर्म्स लागणार होत्या, टी ए टी आणि टी ई टी म्हणून, तर कुठेच मला मिळत नव्हती माणसं. मग मिळाली स्वीटी. नाही म्हणाली, मी नाही असली नोकरी करणार. तिचा तडफदार बाणा आणि तिच्या डिग्रीची क्वालिटी ते सांगत होतं, तर ही तिची वर्थ आहे. तुम्हाला सांगते, कोरेगावमध्ये काही क्लासेस असतील चांगले चालतही असतील, मला कोणाला काही म्हणायचं नाही, पण सगळ्यांपेक्षा आगळा वेगळा विद्यार्थ्यांना चांगला न्याय देणारा हा समर्थ क्लास सुरू झाला आहे आणि याचा कोरेगावकरांनी चांगला फायदा करून घ्यावा. सर्व विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. पालकांनी याची नोंद घ्यावी. पुन्हा एकदा मी आणि कोरेगावचे आमदार महेशदादा या युवा मंचातर्फे या क्लासेसना खूप खूप शुभाशीर्वाद आणि मला इथं बोलवल्याबद्दल धन्यवाद.
पुढं सांगायचं झालं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आणि या गोष्टी तर साध झालं तर या कोरेगावमध्ये, कोरेगावच्या कृषीमध्ये एक आगळा विद्यार्थ्या विकासासाठी झटणारा समर्थ क्लासेस याचा उद्घाटन समारंभ. मी तो उभा आहे तो फक्त आभार प्रदर्शन करण्यासाठी, परंतु एक सांगू इच्छितो, दोन हजार चौदा साली ज्या शिक्षणाची गरज होती त्यावेळेस Ambedkar sir, Archana madam, Kothawale madam यांच्या ठिकाणी त्या अनुषंगाने एक कष्ट उभं आणि त्यांचा सर्वांगीण विकास करा याच्यासाठी अविरत त्यांनी सुरू छोटं झाड लावून या झाडाचं या रोप एक वटवृक्ष तयार होण्यासाठी त्यांनी अविरत कष्ट केले आणि त्याचंच एक उदाहरण एक आपला रिझल्ट आज आपण हा समर्थ कोचिंग क्लासेस याचा उद्घाटन समारंभ केलेला आहे. समर्थ कोचिंग क्लासेस एकच आहे, लहान वयापासून ते वयापर्यंत जर भारताचा नागरिक बनवायचा असेल त्याला योग्य शिक्षण देणं गरजेचं आहे, योग्य संधी मिळणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांचं लेखन कौशल्य, वाचन कौशल्य बरोबर ऐकण्याचं कौशल्य त्याला योग्य नागरिक बनवण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी समर्थ कोचिंग क्लासेस नेहमी तत्पर आहे. एक आहे ते म्हणजे म्हणतात, व्याकरणाविना नाही महत्व मराठी, व्याकरणाविना नाही महत्व मला, हृदयाविना महत्व, हृदयाविना नाही शरीर. या कोरेगावमध्ये समर्थ कोचिंग क्लास शिवाय नाही महत्व शिक्षकांना, समर्थ कोचिंग क्लासेस शिवाय नाही महत्व. या आभार प्रदर्शनामध्ये आपल्या कार्यक्रमासाठी मान्यवर लाभले या ताई मॅडम, तसेच आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले प्रथम नगराध्यक्ष नगरपंचायत श्री राजाभाऊ राजाभाऊ बर्गे सर, माननीय सौ अरुण बर्गे मॅडम, त्याचप्रमाणे सौ दीपा महेश बर्गे, यावर उपनगराध्यक्ष koregaon नगर राहुल बर्गे सर, याचप्रमाणे संचालक koregaon बाजार समिती सुनील सर, श्री प्रकाश बर्गे सर, सदस्य सातारा जिल्हा समिती, त्याचबरोबर नगरसेवक koregaon नगर चे मान्य श्री सागर सर, अध्यक्ष लिंगायत koregaon यांचे मान्य वैभव उबरदंड सर, तसेच जयंतीलाल भाऊ सर सर्व मान्यवर, राजाभाऊ बर्गे सर व मान्यवर या मान्यवरांना या कार्यक्रमासाठी उपस्थित होले. त्याचबरोबर विकास आहे भारतीय व भारतीय विमा महामंडळ मान्य श्री महेश कुमार डोईफडे, तसेच नवनाथ जाधव असतील, दिलीप सर असतील, सुवर्णा मॅम असतील, अमल मॅम असतील, इतर सर्व मान्यांनी आपल्याला या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवलेली आहे आणि उपस्थिती दाखवून आपल्या समर्थ कोचिंग क्लासेस साठी पुढील वाटचाली छान अशा दिलेला आहे. यांनी आपला मोलाचा वेळ या कार्यक्रमासाठी दिला या सर्व मान्यवर, तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले शिक्षक, सर्व पालक वर्ग. महत्वाचं म्हणजे की हा जो कार्य आहे तो महत्वाला जाण्यासाठी आता गिरी त्यांनी पाहिलेली आहे. बिहाइंड the curtain म्हटलं, पडद्यामागचे हिरो असे आमचे सर्व विद्यार्थी या सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थिती दाखवून तर टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांचं.